सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 2025-26 या स्पर्धा वसंतदा कुस्ती केंद्र सांगली येथे खेळवल्या जात आहेत. पहिल्या दिवशी 14 वर्ष वयोगटातील मुले तसेच 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुली अशा एकूण 190 खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाच्या जोरावर 14 वर्ष वयोगटातील मुले 35 किलो वजनी गटात श्लोक सर्जेराव जाधव, 38 किलो वजनी गटात अनुज गणेश गोसावी, 41 किलो वजनी गटात शिवराज अभिजित धुमाळ, 44 किलो वजनी गटात रमेश शिंगाडे, 48 किलो वजनी गटात दक्ष बालाजी दोडमणी, 52 किलो वजनी गटात अथर्व विकास मगर, 57 किलो वजनी गटात साईराज अमोल खंबाळे, 62 किलो वजनी गटात श्रीनिवास जितेंद्र पवार, 68 किलो वजनी गटात समीर हबीब सय्यद आणि 75 किलो वजनी गटात रुद्र रणजित पवार यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर 14 वर्षे वयोगटातील मुलींमध्ये 30 किलो वजनी गटात साक्षी कृष्णात माळी, 33 किलो वजनी गटात अपूर्वा किसन घाटगे, 36 किलो वजनी गटात शुभ्रा संतोष दाणेकर, 39 किलो वजनी गटात आरोही शांतीनाथ आडमुठे, 42 किलो वजनी गटात समृद्धी उदय भोसले, 46 किलो वजनी गटात सानवी रमेश मदोर, 50 किलो वजनी गटात सिद्धी गजानन जाधव, 54 किलो वजनी गटात अर्पिता सुनील गडदे, 58 किलो वजनी गटात कार्तिकी पोपट दुधवारे आणि 62 किलो वजनी गटात आराध्या विशाल पडुळकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर 17 वर्ष वयोगटातील मुलींमध्ये 40 किलो वजनी गटात अल्फिया सनोबर खान, 43 किलो वजनी गटात वेदिका बसाप्पा गडकरी, 46 किलो वजनी गटात साई संदीप चव्हाण, 49 किलो वजनी गटात अनुष्का इंद्रजित कदम, 53 किलो वजनी गटात राशी शिवाजी लकडे, 57 किलो वजनी गटात श्रुती सुरेश टेंगले, 61 किलो वजनी गटात विदिशा विक्रांत कदम, 65 किलो वजनी गटात अंजनी विठ्ठल घाटगे, 69 किलो वजनी गटात श्रमिता गणेश सांगले आणि 73 किलो वजनी गटात धनश्री सदाशिव मलगान यांनी, तर 19 वर्ष वयोगटातील मुलींमध्ये 50 किलो वजनी गटात आदिती बाळासाहेब मोरे या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. या सर्व विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांचे संयोजन समितीच्या वतीने अभिनंदन करण्यात आले, तर पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आज वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली येथे सांगली, मिरज, कुपवाड मनपा क्षेत्रातील झालेल्या शालेय कुस्ती स्पर्धेत अत्यंत अटीतटीच्या कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धा 14 वर्ष मुले, 14 वर्ष मुली, 17 वर्ष मुली आणि 19 वर्ष मुली या वयोगटातील स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण 190 खेळाडूंनी भाग घेतलेला. ह्या एवढ्या अटीतटीच्या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेतून चांगला रिझल्ट बाहेर आलेला आहे आणि हे स्पर्धक जे विजेते खेळाडू आहेत हे कोल्हापूर विभागीय कुस्ती स्पर्धेसाठी खेळणार आहेत. त्या कोल्हापूर विभागीय कुस्ती स्पर्धेत सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली मनपा, कोल्हापूर मनपा, इचलकरंजी मनपा अशा 8 टीमा खेळल्या जातात. स्पर्धा सांगली जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं आणि माननीय सुनील चंदनशिवे आप्पा, राहुल नरवडे सर, त्याचबरोबर आयोजक PP Patil sir आणि राजेश वाघमोडे यांच्या सहकार्याने, प्रताप येडके सरांच्या सहकार्याने स्पर्धा यशस्वी पार पडल्या. मी या सर्वांचं, या विजेते खेळाडूंना आणि स्पर्धा पार पाडणाऱ्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि पुढील स्पर्धेसाठी विजेते खेळाडूंना शुभेच्छा देतो. Thank you.